तर आज आपण जी फिल्म शॉर्टकटमध्ये घेऊन आलो आहोत त्याचं नाव आहे Naay Varan Bhaat Loncha Kon Naay Koncha. या चित्रपटाची कथा वेगळी आहे. यात तुम्हाला ॲडल्ट कॉन्टेंट पाहायला मिळणार. या चित्रपटात एका मुलाची कहाणी दाखवली आहे की कसा हा मुलगा गुन्हेगारीच्या दलदलीत फसत गेला. म्हणतात की मुलं ही देवाची रूपं असतात, पण ही तर सैतानाची रूपं निघाली. लोकांवर या चित्रपटाचा घाणेरडा परिणाम होऊ नये म्हणून या चित्रपटातील ॲडल्ट सीन कापून मग रिलीज केलेले आहेत. चला तर मग, पण जर अजून तुम्ही आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. चला तर त्या चित्रपटाची सुरुवात होते हॉस्पिटलमध्ये. त्या हॉस्पिटलमध्ये काही लोक उदास बसलेली असतात. त्यामध्ये बाबी नावाचा एक म्हातारा माणूस देखील बसलेला असतो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये खबर येते की कोणाचा तरी मृत्यू झाला. ही खबर ऐकून बाबी रडत तर नाही पण चिंता करत असतो. त्यानंतर सीन फ्लॅशबॅक मध्ये जाऊ लागतो. तिथे दोन बारा वर्षांच्या मुलांना दाखवलं जातं. एकाचं नाव दिगंबर आणि दुसऱ्याचं नाव इलिहास. ही दोन मुलं ट्यूबलाईट फोडून मांजा बनवत असतात, कारण पतंग उडवण्यासाठी. पण तिथे दिगंबरची आजी येते. दिगंबर म्हणतो, तू इथे का आलीस, तू जा, मी येतो. पण दिगंबरची आजी इलिहासला नजरच नाही येत, कारण दिगंबरची आजी एक आत्मा असते आणि दिगंबर आत्मांना बघू शकत असतो, कारण दिगंबरचा आजोबा एक तांत्रिक होता आणि तो काही जादूटोणा करून आत्म्यांना पळवण्याचं काम करत होता. ही ताकद दिगंबरकडे असते. चित्रपटादरम्यान दिगंबर काही आत्म्यांना बघत असतो. त्यानंतर ते गुप्ता नावाच्या ब्रोकरला चाकू घेऊन मारून टाकतात. कारण तुम्हाला हा रूल तर माहीतच असेल की जो भाडेकरू दहा वर्षांच्या वर ज्या घरात राहील तर त्या घरात त्याचाही हक्क असेल. पण रूल हा आहे की पावती असल्या पाहिजेत. हा गुप्ता पैसे घेऊन खोट्या पावत्या बनवायचा. गुप्ताला मारण्या अगोदर गुप्ताला शिर्याला बोलवायला सांगितले आणि हेही सांगतो की तुझ्या सगळ्या पावत्या रेडी आहेत, तुम्ही न्यायला या. हे ऐकून शिर्या आणि त्याची बायको सुप्रिया गुप्ताच्या घरी जातात. तिथे गुप्ताला रक्ताच्या थारोळ्यात बघून शॉक होतात. तेव्हा तिथे दिगंबर आणि इलिहास येतात आणि या दोघांना चाकूने घाबरवून हात तोंड बांधून यांचे कपडे काढायला सांगतात. तेव्हा हे कपडे काढतात तेव्हा त्यांच्या प्रायव्हेट पार्टना कापून त्यांना दिगंबर आणि इलिहास मारून टाकतात. त्यानंतर सीन फ्लॅशबॅक मध्ये जाऊ लागतो. कधीतरी दिगंबर आणि इलिहास लहान मुलांप्रमाणेच खेळत होते, शाळेत जायचे. त्यावेळेला दिगंबर सोबत त्याची आजी आणि शिर्या व सुप्रिया पण राहत होते. दिगंबरची आजी बयो सुप्रियाला नेहमी पाण्यात पाहायची. त्यानंतर चाळीतील काही लोक बसून मीटिंग करू लागतात. तेव्हा असं समजतं की दिगंबर जिथे राहतो तिथे टॉवर बनणार आहे. पण दिगंबरची आजी बयो त्या घराला विकण्यास तयार नसते. बाबी आणि काही लोक दिगंबरच्या आजीला समजवण्याचा प्रयत्न करतात की जुनं घर जाणार तेव्हाच तर आपल्याला नवं घर मिळणार, घरासोबत काही पैसेही मिळतील. शिर्या आणि सुप्रियालाही हेच वाटते की घराला रिडेव्हलपमेंटला दिले पाहिजे. हे दोघे पण बयोवर प्रेशर टाकू लागतात. खरं तर हे घर बयोचंच असतं. आजीने शिर्या आणि सुप्रियाला या घरात यासाठी ठेवलेले की हे दोघेही दिगंबरची काळजी घेतील. जेव्हा दिगंबर मोठा होईल तेव्हा हे घर दिगंबरचंच होईल. दिगंबरचे वडील हे खूप मोठा भाई असतो. दिगंबर ही असा होऊ नये यासाठी त्याची जबाबदारी शिर्या आणि सुप्रियावर सोडलेली असते. पण शिर्या गुप्ताला विचारत असतो की त्याचं काम कुठपर्यंत आलं. ऑलरेडी शिर्याने गुप्ताला दोन लाख रुपये दिलेले असतात आणि तीन लाख रुपये द्यायचे बाकी असतात. शिर्या आणि सुप्रियाचा हा प्लॅन असतो की हे घर स्वतःच्या नावावर करून जेव्हा हे घर रिडेव्हलपमेंट होईल तेव्हा या फ्लॅटमध्ये ते राहतील. ही गोष्ट बयोला समजते. ती सांगते की माझ्या जिवंतपणी हे घर तुम्हाला नाही मिळणार, तुम्ही या घरातून चालते व्हा. ऍक्च्युली शिर्या हा बयोचा भाचा असतो. त्यावर शिर्या म्हणतो, आतापर्यंत जितके पैसे या घरावर खर्च केले आहेत ते मला द्या, म्हणजे लाईट बिल वगैरे. दुसऱ्या दिवशी बयो गावडे नावाच्या एका राजकारण्याकडे जाते, म्हणजे गावडेकडून पैसे घेऊन शिर्याला देण्यासाठी. गावडे बयोला स्वतःच्या आईप्रमाणे समजत असतो, कारण आज तो ज्या पोझिशनवर आहे त्याचं कारण बयोचा मुलगा आहे. जेव्हा गावडे लहान होता तेव्हा बयो गावडेला हाताने खाऊ घालत होती. बयोचं ऐकून गावडे शिर्याला पटकन बोलावून घेतो. ते दोघं आत जाऊन प्रायव्हेट बोलू लागतात. तेव्हा समजते की ब्रोकर गुप्ता हा गावडेचाच माणूस आहे. याचाच अर्थ शिर्या गावडेला पैसे देत असतो. तेव्हा गावडे असं म्हणतो की उरलेले तीन लाख माझ्या हातात ठेव, तेव्हाच घराच्या साऱ्या पावत्या तुझ्या नावे होतील, घरी जा, बयोची माफी माग. तसंच नाटक करत शिर्या बयोच्या पायावर पडतो, बयोशी माफी मागतो. बयोला यांचा प्लॅन माहीत नसल्याने ती शिर्याला माफ करते. दुसऱ्या दिवशी दिगंबरचा काका महादेव बयोकडे येतो. त्यालाही रिडेव्हलपमेंटचा प्लॅन समजलेला असतो. बयोला स्वतःच्या शब्दाच्या जाळ्यात अडकवून हिस्सा मागायला लागतो. बयोला घाबरवू लागतो की मी कोर्टात जाईन. आणि इकडे अजून एक गोष्ट अशी आहे की दिगंबरचे वडील वारले होते तेव्हा महादेव स्वतःच्या भावाला बघायलाही नाही आला, कारण महादेव हा वेल एज्युकेटेड माणूस होता आणि स्वतःच्या बायकोबरोबर वेगळाच राहत असतो. इलिहास दिगंबर कडून पॉर्न व्हिडिओ बघण्यासाठी वीस रुपये मागू लागतो, पण दिगंबर सांगतो मी असले व्हिडिओ नाही पाहत, मी तर डायरेक्ट लाईव्ह बघतो. इलिहास शॉक होऊन विचारतो हे कुठे बघतो? त्यानंतर दिगंबर इलिहासला घरी घेऊन जातो आणि आजीला खोटं सांगून इलिहासला रात्री घरीच थांबवून घेतो. आणि सगळे झोपल्यानंतर दिगंबर आणि इलिहास शिर्याच्या खोलीत बघत असतात. तेव्हा शिर्या आणि सुप्रिया काम क्रीडेत मग्न असतात. अचानक सुप्रिया या दोघांना बघते आणि ती शिर्याला सांगू लागते. शिर्या या दोघांना मारून घराच्या बाहेर हकलावून देतो. जेव्हा दिगंबर आणि इलिहास घराबाहेर झोपलेले असतात तेव्हा सुप्रिया नग्न अवस्थेत दिगंबर समोर येते आणि दिगंबरला मिठीत घेते. पण मग कळते की हे दिगंबरचं स्वप्न असतं. दुसऱ्या दिवशी बयो दिगंबरला एक पेटी देऊन ते सामान विकून येण्यासाठी सांगते. त्या पेटीत त्याला त्याच्या वडिलांचा बटन चाकू मिळतो आणि तो सांगतो की मी पहिला खून या बटन चाकूने करणार आणि तो म्हणजे शिर्याचा. त्यात तो हेही सांगतो की त्याच्या वडिलांचा खून असाच फसवून केला. त्याची आई बार डान्सर होती. बापाच्या मृत्यूनंतर ती कुठेतरी पळून गेली. दिगंबरच्या बापाने तिला जबरदस्ती लग्न करून स्वतःबरोबर ठेवले होते. त्यानंतर बयो ही बाबीच्या घरी येते. बाबीचा मुलगा अचानक मेल्यामुळे बाबीची आई ही वेडी झालेली असते. बाबीच्या डोक्यावर खूप कर्जही असते. त्याचबरोबर बाबीची मुलगी ही एका वॉचमॅन बरोबर पळून गेलेली असते. तिच्या नवऱ्याने हुंडा मागणीसाठी बाबीकडे पाठवलेले असते. बाबी म्हणतो, हे घर विकून मी थोडे पैसे हिला देईन आणि उरलेल्या पैशाने तो दुसऱ्या गावी जाऊन कसा तरी जगेल. बयो म्हणते, घाबरू नकोस, मी गावडेकडे जाऊन तुझ्यासाठी पैसे घेऊन येते. जेव्हा ती गावडेच्या घरी जाते तेव्हा तिथे गावडे, त्याचा माणूस आणि शिर्या बसलेले असतात. त्या पावत्यांची चर्चा चालू असते. त्यामुळे तिला गावडेचा खरा चेहरा कळतो. ती तिथे येऊन गावडे बरोबर भांडण सुरू करते. भांडणादरम्यान गावडे असाच तिला धक्का देतो. बयोच्या डोक्यावर जखम झाल्याने तिथेच बयोचा मृत्यू होतो. तेव्हा गावडे सांगतो की शिर्या आणि त्याच्या माणसाला हे सांग की ती बेशुद्ध पडून मेली. त्यानंतर सीन बदलतो. जी सुरुवातीला मरण पावलेली असते ते बयोचं असतं. तेव्हा दिगंबर खूप रडतो. तेव्हा दिगंबरचा काका महादेव त्याला स्वतःच्या घरी आणतो. तो दिगंबरच्या वतीने ते घर बळकावण्याच्या प्रयत्नात असतो. घरी आणल्यानंतर ते दिगंबरला खूप मारणं, उपाशी ठेवणं सुरू करतात. एक दिवस दिगंबर आणि इलिहास मिळून महादेव आणि त्याच्या मुलाचा खून करतात. आता उरतात दिगंबर आणि त्याची काकी. दिगंबर तिचा एकटेपणा दूर करण्याच्या प्रयत्नात काकी दिगंबरच्या खूप जवळ येते. हे दोघे सतत कामक्रीडेत मग्न असतात. त्यानंतर सीन प्रेझेंट मध्ये शिफ्ट होतो, जिथे शिर्या आणि सुप्रिया दोघेही मरण पावले. हे दोघे तिथे जातात. बाबी म्हणतो, माहित नाही कोणी या दोघांना मारलं, तू अजून लहान आहेस, हे सगळं नको बघूस, इकडून जा. त्यानंतर दिगंबर पुन्हा काकीकडे येतो आणि त्यांचं पुन्हा तेच सुरू होते. या दरम्यान गावडे तो रूम स्वतःच्या नावावर करून काही पैसे घेऊन दिगंबर राहत असलेल्या काकीच्या घरी येतो आणि पैसे देऊन निघून जातो. काही दिवसांपूर्वी गावडे याकूब नावाच्या व्यक्तीला पाच लाख रुपये देतो आणि तो याकूबला बोलावून पैसे मागू लागतो. याकूब सांगू लागतो, चार दिवसांपूर्वी मी दोन लाख रुपये भक्तियाला दिले. तेव्हा भक्तिया सांगतो, हा खोटं बोलत आहे. यावर याकूब सांगतो गावडेला, माझ्या बरोबर चला, मी सीसीटीव्ही फुटेज दाखवतो. हे ऐकून भक्तिया कबूल करतो की त्याने याकूबकडून पैसे घेतले होते भावाच्या ऑपरेशनसाठी. यावर गावडे भक्तियाला मारून पैसे परत करण्यासाठी सांगतो. तेव्हा कुठेतरी काळोखात भक्तिया दारू पिऊन गावडेला घाणेरड्या शिव्या घालू लागतो. तेव्हा तिथे इलिहास येतो आणि तो इलिहासला सगळं खरं खरं सांगू लागतो की कसं दिगंबरची खोली स्वतःच्या नावावर केली, बयो कशी मेली आणि दिगंबरच्या वडिलांना मारण्यात गावडेचा हात होता.
म्हणजे गावडेने दिगंबरच्या वडिलांची टीप दिली होती. इलिहास हे सगळं ऐकून हे सगळं तो दिगंबरला सांगतो. दिगंबर यावर जबरदस्त प्लॅन बनवून गावडेकडे जातो आणि त्याला सांगतो की भक्तिया तुला मारण्याचा प्लॅन करतोय असं म्हणून दिगंबर गावडेला घेऊन येतो, जो भक्तियाकडे जो भक्तिया दारू पिऊन पडलेला असतो. गावडे काही जाणून न घेता भक्तियाला मारून टाकतो आणि दिगंबरला काही पैसे देऊ लागतो. पण दिगंबर त्याच्याकडे पाच लाख रुपये मागू लागतो. म्हणतो, तू माझ्या बापाची किंमत इतकीच लावली होतीस ना. यानंतर स्वतःच्या वडिलांच्या चाकूने सारखे वार करत तो गावडेला मारूनच टाकतो. या प्रकारे दिगंबर स्वतःच्या वडिलांचा आणि आजीला मारण्याचा बदला घेतो. दिगंबरला त्याच्या वडिलांचा आत्मा डोळ्यासमोर हसताना दिसतो, म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यानंतर बाबी स्वतःचं घर विकून दुसऱ्या गावी जात असतो. आता इथे दिगंबरचं कोणी नसल्याने त्याची काकी त्याला सोडायला तयार नसते. ती दिगंबरसाठी पागल झालेली असते. तरीही दिगंबर तिला सोडून बाबी बरोबर गावी येतो आणि खुश होतो. इथे आल्यावर बाबी सांगतो, तुझ्या खानदानातले खूप लोक मेलेत, म्हणजे तुझ्या खानदानावर काहीतरी श्राप आहे. एका तांत्रिकला भेटून हा श्राप आपण दूर करू. पण दिगंबर खुश होऊन सांगतो की आपल्या खानदानावर असा कुठलाही श्राप नाहीये. एक सिक्रेट गोष्ट सांगण्याच्या नादात सगळं बाबीला सांगून मोकळा होतो. पहिलं बाबीला सगळं खोटं वाटतं, पण नंतर बाबीला सगळी क्लिअरिटी येते. त्या रात्री जेव्हा बाबी झोपेतून जागा होतो तेव्हा बाबी बघतो की इलिहास हा स्वतःशीच अंगाशी खेळत असतो. जेव्हा बाबी खिडकीपाशी जातो तेव्हा त्याला दिसतं की दिगंबर आणि बाबीची मुलगी हे काम क्रीडेत मग्न असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी हे सगळे जेवण करत असतात, फक्त बाबी आणि त्याच्या आईला सोडून. त्यानंतरच्या सीन मध्ये आपण तिघांना मेलेल्या अवस्थेत बघतो, म्हणजेच दिगंबर, इलिहास आणि बाबीची मुलगी. म्हणजेच त्या जेवणात बाबीने विष मिसळलं होतं. बाबीची मुलगी मेली याचंही दुःख बाबीला नव्हतं. बाबीला भीती होती की दिगंबर आणि इलिहास जिवंत राहिले तर किती लोकांना मारून टाकतील. या चित्रपटाचा अर्थ काय? कोणी कोणाचा नाहीये. शिर्या सुप्रिया बयोकडून घर बळकावू पाहत असतात. महादेव स्वतःच्या फायद्यासाठी दिगंबरला घेऊन येतो. गावडे स्वतःच्या फायद्यासाठी दिगंबरच्या आजीला आणि त्यांच्या वडिलांना मारून टाकतो. त्यानंतर दिगंबर कसा या सगळ्यांना मारण्यात खुश होतो. पण जर बाबीनी यांना मारलं नसतं तर या दोघांनी कित्येकांना मारलं असतं. पण यात नाहक मारली गेली ती बाबीची मुलगी. चुकीच्या व्यक्तींबरोबर राहण्याने काय मोबदला मिळतो ते या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. आपला समाजच अशा माणसांना घडवतो. तर चित्रपट कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.